सर्वांनाच जय गुरुदेवजी. आणि या मंगलमय शुभदिनी गुरुपौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा. संत भूमीच असते आनंदाची, संत भूमी असतेच पवित्राची, संत भूमी असतेच मनाला भावणारी आणि संत भूमी असतेच आत्मउन्नतीची. अशा ह्या संत भूमीमध्ये श्री संत सद्गुरु जगदीश मुनी बाग आश्रम आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. हे आश्रम श्री संत जगदीश मुनीजी यांचं समाधीस्थान. काही बोलण्यापूर्वी सर्वप्रथम आपण अंतर्मुखी होणार आहोत. सर्वांनी ताट बसा. डोळे मिटा, खोल श्वास घ्या आणि हळूवार हळूवार सोडा. 5 श्वास घ्यायचेत. या पंच महाभूतांना आनंदित करण्यासाठी आणि संतुलित करण्यासाठी 5 खोल श्वास. आता 5 ओंकार आपण करणार आहोत. प्रणवचं उच्चारण करणार आहोत. खोल श्वास.
काही मिनिटं डोळे मिटलेले असू द्यात. संत भूमीमधील ज्या अदृश्य चैतन्य लहरी ज्या आहेत त्या तुमच्या अंतर्मुखाला टच होऊ द्यात. हा जो शुभमंगल आशीर्वाद सद्गुरूंचा या पवित्र ठिकाणी पसरलेला आहे, तो शुभ आशीर्वाद आपल्याला, आपल्या आप्त इष्टांना, आपल्या पाल्यांना, सर्वांनाच तो मिळण्यासाठी तुमचं मन अंतर्मुखी असणं फार गरजेचं आहे. मन जर अंतर्मुखी नसेल तर कोण गुरु आणि काय गुरुकृपा या दोन्ही गोष्टी मिळणं अशक्यप्राय गोष्ट आहे. डोळे उघडा. या आनंदमयी वातावरणामध्ये शुभ वेळेमध्ये आपण हा गुरुपौर्णिमेचा सोहळा साजरा करत आहोत. गुरुपौर्णिमा का साजरी करली जाते माहिती आहे का आपल्याला? आपल्या अध्यात्माचा आणि आपल्या सर्व भारतीयांचा जो पहिला गुरु मानला जातो, आद्य गुरु ज्यांना मानलं जातं, असा व्यास मुनी, महर्षी व्यास मुनी यांचा हा जन्मदिवस म्हणून सुद्धा साजरा केला जातो. याच दिवशी बुद्धांनी आपल्या आत्मउन्नतीच्या शिखरावरती पोहोचून ज्या वेळेला मी कोण आहे हे जाणलं आणि या मी कोण आहे जाणल्यानंतर समाज कल्याणाच्या हेतू धर्म कार्य चालू केलं, तर तो दिवस आहे त्यांच्या पहिल्या स्पीचचा, की ज्या मुखातून याच दिवशी समाज कल्याणाचा सत्संग बाहेर पडायला सुरुवात झाली आणि याच दिवसापासून त्यांनी आपल्या अध्यात्माच्या प्रवासाला खऱ्या अर्थानं समाजाच्या मध्ये पोहोचवण्याचं कार्य जे आहे याच दिवशी चालू केलं. हीच गुरु परंपरा पुढे चालत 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 11व्या शतकामध्ये महाराष्ट्रामध्ये ज्या वेळेला पोहोचली, त्याच्या आधी होते, परंतु त्यावेळेचं लिखाण, त्यावेळेचं लिटरेचर आज उपलब्ध नाही. त्यामुळे महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला ग्रंथ सर्वांना माहित आहे का?
कुणाला माहित आहे का महाराष्ट्रातला सर्वात पहिला ग्रंथ कोणता? जसं व्यास मुनींनी वेदांचं पृथक्करण करून चारी वेद आपल्या समोर ठेवले, भागवत पुराणासारखा मोठं पुराण आपल्या समोर ठेवलं आणि महाभारतासारखं महाकाव्य की ज्याच्यामध्ये सर्व जीवनांचा, सर्व धर्मांचा आणि सर्व संप्रदायांचा सार जो आहे तो सर्वांपुढे ठेवला. तसा हा महाराष्ट्रातला मराठी भाषेतला अध्यात्माचा पहिला ग्रंथ कोणता माहिती आहे का? किमान हा तरी माहित पाहिजे. कदाचित सर्वांना म्हणतील ज्ञानेश्वरी हा पहिला ग्रंथ असू शकतो, परंतु अज्ञात असणारा आणि अतिशय दुर्मिळ लोकांना माहित असणारा पहिला ग्रंथ आहे तो म्हणजे विवेक सिंधू. विवेक सिंधू हा ग्रंथ रघुनाथ महाराजांचा जो शिष्य, परमावडीचा जो ज्येष्ठ शिष्य आहे, श्रीमंत कवी मुकुंदराज महाराज. नाथपंथांचा जो इतिहास आहे फार पूर्वीपासून आहे. चमत्कारिक ध्यान साधनापासून चमत्कारिक वैद्यांतिकाला आधारित असणाऱ्या गोष्टी त्यांनी ज्या करत होते त्याचा हा पुढे क्रम चालू राहिला निवृत्ती महाराजांकडे. आणि निवृत्ती महाराज कुणाचे गुरु हो? ज्ञानोबारायांचे गुरु. ज्ञानोबारायांनी काय लिहिली हो? ज्ञानेश्वरी लिहिली. परंतु ही ज्ञानेश्वरी ज्या वेळेला लिहिली त्यावेळेला 100 वर्ष ती कुणालाच माहित नव्हती की ज्ञानेश्वरांनी ओवी स्वरूपात कोणता तरी ग्रंथ लिहिलाय म्हणून. नामदेव महाराज हे एकमेव संत आहेत, त्यांनी हे ज्ञानेश्वरीचा शोध घेऊन, आणि एकनाथ महाराज हे एकमेव संत आहेत ज्यांनी या ज्ञानेश्वरीचं शुद्धीकरण करून आज जो आपण वाचतोय आणि आपल्या समोर जो आहे तो ज्ञानेश्वरी ग्रंथ खऱ्या अर्थानं प्रकट झाला. अन्यथा हाही ग्रंथ आपल्या हातून निघून गेला असता. अशा ह्या संतांना आपण नमन करूया, अशा गुरुवर्यांना नमन करूया की ज्यांनी आपल्या समोर असे अद्वितीय संपूर्ण जीवनाचा सार असलेला लिहिला गेलेले ग्रंथ आपल्या समोर ठेवत गेले. ज्ञानोबारायानंतर नामदेव महाराज असतील, नामदेवरायांचे शिष्य चोखामेळा असतील, तदनंतर एकनाथ महाराज, एकनाथ महाराजानंतर तुकाराम महाराज, ज्ञानियाने रचिला पाया, तुकाने केला चिकळस. या भागवत संप्रदायाचा, विष्णू संप्रदायाचा जो काही पाया रचला आपल्या महाराष्ट्रामध्ये, तर तो ज्ञानोबारायांनी रचला. ओवी स्वरूपात त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली आणि या समाजाला आणखी सोपे होण्यासाठी, सहज ज्ञान प्राप्त होण्यासाठी तुकाराम महाराजांनी तुकाराम गाथा सहज सोप्या भाषेत लिहिले तुकाराम गाथा. परंतु त्यावेळेला सुद्धा तुकाराम गाथा इंद्रायणी नदीत बुडून गेली असती, वाहून गेली असती. आपलं मोठं भाग्य, ती सुद्धा ग्रंथ नदीवरती तरंगला आणि आपल्या समोर आला. असा हा गुरु परंपरेचा आणि गुरु शिष्यांचा परंपरा असणारा आपला जो आध्यात्मिक प्रवास आहे तो 1700 सालापर्यंत अविरत आणि खूप सुंदररित्या बहिणाबाईंपर्यंत येऊन पोहोचला. आणि बहिणाबाईंची आवडती कविता तर सर्वांना माहीतच आहे. त्यांनी स्त्री जीवनावरती आणि स्त्रियांना पुढे येण्यासाठी, स्त्रियांची आंतरपटले जी दुःखात आणि त्रासात आणि विविध याच्यामध्ये जखडलेली होती त्यांना उघडून, आणि जो पुरुषवाद होता तर त्या पुरुषवादाला कुठंतरी टीच करून मन ओढाय ओढायसारखे जे असतील तिथपासून अनेक अभंग रचले. हा गुरु परंपरेचा आणि खऱ्या अर्थानं ज्ञानाला पुढे नेण्याचा जो काही प्रवास आहे तो आतापर्यंत आपल्यापर्यंत पोहोचत आला. इथे उपस्थित असणारे पालक, विद्यार्थी, शिक्षक वर्ग, साधक वर्ग, सेवेकरी या सर्वांनाच या गुरुपौर्णिमेच्या शुभ मंगल शुभेच्छा. जे हे स्थान आहे त्यांचा एक छोटासा अनुभव सांगतो. हे सद्गुरू ज्या वेळेला 2017 मध्ये या भूमीवरती आले आणि या ठिकाणी एक वर्ष त्यांनी 3:30ला उठून साधना केली, तोपर्यंत आम्ही या जमिनीवरती विशेष काही लावलं नव्हतं. कारण का या जमिनीवरती पाण्याचं प्रमाण प्रचंड कमी होतं. 2 बोर फेल गेले. गुरुजींनी एक पॉइंट दाखवला, त्या ठिकाणी पाणी लागलं, तेही 4 तास सिंगल फेजची मोटर चालणार. 4 तासाच्या चालणाऱ्या बोरवरती आज जो तुम्हाला निसर्ग फुललेला दिसतोय, आजपर्यंत त्यांच्या पावलोपावली पावलोपावली आम्ही चमत्कारिक बाबी अनुभवलेली. जसं आज तुम्ही ज्या बाळांची बारशी करताय किंवा पाहिलंय तुमच्या या स्वतःच्या डोळ्यांनी, तर यांचे जन्म सुद्धा विशेष दिवशी करतायत. आमचा जयदेव दिवाळीच्या वसुबारसा दिवशी पहाटे 5:30 वाजता जन्म झाला. बाघेचा जन्म पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती सकाळी 5 वाजता झाला. अंजनचा जन्म, मारुती जन्म त्या दिवशी पहाटे 5:30च्या दरम्यान झाला. नारायणी जी आता तुम्ही आज नाव ठेवलं, तर त्या नारायणीचा जन्म सुद्धा भागवत एका दिवशी झाला. अशा प्रत्येक बाळाची जन्म हे विशेष दिवशी व्हावी. एखाद्याचा आपण मान्य करू शकतो की योगायोगानं झाला असू शकते, परंतु प्रत्येक बाळाचे हे जन्म जे आहेत हे विशेष दिवशी होत आहेत. यासारखा चमत्कार अनुभूतीला आणखी काय हवाय? त्यांचा शुभ आशीर्वाद आमच्यावरती सदैव त्या काळी सुद्धा बरसत राहिलाय आणि देह सोडून गेल्यानंतर सुद्धा सातत्यानं बरसत राहत आहे, याची अनुभूती आम्ही घेत आहोत. आजचा गुरुपौर्णिमेचा खरा दिवस आहे आपल्या गुरु परंपरेला आठवण्याचा. आजचा गुरुपौर्णिमेचा खरा दिवस आहे तो आपल्या गुरूंना वंदन करण्याचा. आजचा गुरुपौर्णिमेचा खरा दिवस आहे तो म्हणजे कृतज्ञ भाव वाढवण्याचा. आजचा गुरुपौर्णिमेचा खरा दिवस आहे निस्वार्थी सेवा भाव वाढवण्याचा. आणि आजचा गुरुपौर्णिमेचा खरा दिवस आहे तो म्हणजे अंतर्मुखी होण्याचा आणि खरंच गुरूंची कृपा माझ्यावरती काय काय झाली याचं आत्मपरीक्षण करण्याचं. हे जर आत्मपरीक्षण झालं नाही तर कधीच आपल्याला सद्गुरू कळणार नाही, त्यांचा आशीर्वाद कसा आपल्याला मिळाला हेही कळणार नाही आणि त्यांनी आपल्यासाठी काय केलं हे तर कधीच समजणार नाही. खरा गुरु मिळाल्यानंतर, खरा आशीर्वाद मिळाल्यानंतर तीन गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात. पहिली गोष्ट आज्ञाधारी संतती. दुसरी गोष्ट ठरते संस्कारी सौभाग्यवती. आणि सगळ्यात मोठी तिसरी गोष्ट घडते खर्चायला मिळालेली संपत्ती. या तीन स्वरूपामध्ये जो खऱ्या अर्थानं मग्न होऊन निस्वार्थी भावनाने आपल्या गुरुप्रती लीन झालाय आणि त्या पूर्णपणे आपलं सर्वस्व गुरूंना वाहिलंय, अशांना मनापासून गुरुदेवांचा आशीर्वाद मुख्य या तीन मार्गांना मिळत जातो आणि आपलं आयुष्य अंतर्बाह्य उज्ज्वल, सोज्वल आणि आनंदरूपी होतो. या ठिकाणी नवदीत, नव उमेद आणि नव चैतन्य स्वरूपानं अँकर करणाऱ्या नवेदितीचा खरं मनापासून कौतुक. बाळांची आत्या होऊन शुभ आशीर्वाद फटके खाल्लेल्या आत्याचे मनापासून कौतुक. वेळात वेळ काढून या शुभमंगलमय सोहळ्यासाठी हजर राहिलेले सर्व लोकांचं मनापासून कौतुक. आणि ज्या समाजानं प्रचंड त्रास देऊन सुद्धा पसाय दान लिहिलेले ज्ञानेश्वर आणि ज्या समाजाने प्रचंड त्रास देऊन सुद्धा शुभ मंगल अभंग लिहिलेले तुकोबाराया, अशा या अध्यात्माच्या आणि गुरु परंपरेला नमन करून मी दोन शब्द संपवतो. जय गुरुदेवजी. डोळे मिटा, हात जोडा, आपण गुरुवंदना घेणार आहोत. गुरुमंत्र ज्यांना ज्यांना येतो त्यांनी हात मिटून मोठ्याने मनापासून हा गुरुमंत्र म्हणायचा आहे. शुभ आशीर्वाद असाच मिळत नाही, निस्वार्थी भाव पाहिजे, निस्वार्थी सेवा पाहिजे, गुरु प्रती कृतज्ञ भाव पाहिजे, समाजाप्रती प्रेम भाव पाहिजे, अन्यथा गुरूंचा आशीर्वाद मिळणं तितकं सोपं नाही. ध्यानमूलम गुरुर्मूर्ती, पूजा मूलम गुरुर्पदम, मंत्रमूलम गुरुर्वाक्यम, मोक्षमूलम गुरुर्कृपा. निरांजनोहम जगदीश्वरोहम सुसक्त सामर्थ्ययुतो हमेशा, निरामयोहम अजरामरोहम ससुंदरोहम धनिका कुबेरा, पतिपतीनां परमेश्वरोहम भूपस्य भूपो भुवनेश्वरोहम, अहम ईश्वराणां सर्वेश्वरोहम, बंधन विमुक्तो मुक्तेश्वरोहम, अहं परब्रह्म युवा कुमारा प्रसन्न आनंदमयो अहम आत्मा विशुद्ध विज्ञान घनो आति निर्मला पूर्णचिदानंदमयो शिवोहम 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 शिवोहम. अशीच गुरु परंपरा संपूर्ण समाजामध्ये चेतत राहो आणि ही गुरु परंपरा ज्ञान उन्नती, आत्मउन्नती आणि निस्वार्थी सेवाभाव, आप्त इष्टांप्रती आणि आपल्या समाजाप्रती शुद्ध प्रेमभाव वाढवत जावं असं मी सद्गुरु चरणी प्रार्थना करतो. या शुभ मंगलमयी वातावरणामध्ये ही शुभ भावना आपण व्यक्त केली. पसाय दानाचाच जो अर्थ आहे तोच अर्थ या श्लोकांमध्ये आहे, वैदांतिक ज्ञानामध्ये आहे. त्या वैदांतिक ज्ञानाला आपण खऱ्या अर्थाने पुढे नेऊयात. आज तंत्रज्ञान इतकं झपाट्यानं वाढत चाललंय. पूर्वी 10 महिने 10 वर्षातनं एकदा संशोधन व्हायचं, पण आज संशोधन इतकं फास्ट झालंय, मिनिटा मिनिटाला, सेकंदाला सेकंदाला नवीन नवीन संशोधन येत चाललंय. तरी सुद्धा या तंत्रज्ञानामध्ये आणि विज्ञानाच्या आविष्कारामध्ये, या चमत्कारिक युगामध्ये काय हरवलंय हो? मानवाचा मानववाद, आपल्याविषयी आदर आणि प्रेमभाव. आणि हा कुठेही विकत मिळू शकत नाही, तो आतूनच तुम्हाला प्रेरित करावा लागेल, संस्कारित करावा लागेल. त्यासाठी गुरु परंपराच उपयोगी आहे. कोणतंही विज्ञान तंत्रज्ञान आपल्याला हे भाव वाढवण्यासाठी उपयोगी कदापि पडणार नाही. म्हणून याच बेसवरती जे श्रीमांनी जो एक संकल्प हाती घेतलाय गुरु विचाराचा, की आपल्या विद्यार्थ्यांना ही गुरु परंपरा, संस्काराची परंपरा, वैदांतिक ज्ञानाची परंपरा आणि आत्मभूयिष्ठ होऊन अंतर्मुखी होऊन चैतन्य वाढवण्याची जी परंपरा आहे, तर ती परंपरा पुढे कायम ठेवण्यासाठी जे हे गुरुप्रती श्रद्धापोटी हे जे काही त्यांनी स्कूल चालू केलेलं आहे, त्यांना सुद्धा शुभकामना. खूप कमी अल्पशा मोबदल्यामध्ये या ठिकाणी ज्ञानदानाचं, संस्काराचं जे काम करतायत ज्या शिक्षिका, शिक्षकेतर वर्ग, त्यांचं सुद्धा मनापासून कौतुक आणि त्यांना सुद्धा सद्गुरूंचा शुभ आशीर्वाद मिळो. या आश्रममध्ये नियमितपणे येऊन साधना, सेवा आणि सत्संग या 3 एसच्या माध्यमातून आपल्या जीवनाचं उज्ज्वल भविष्य आखत चाललेल्या सर्व साधकांचं मनापासून कौतुक आणि त्यांना सुद्धा सद्गुरूंचा शुभ आशीर्वाद मिळो. एकदा जर तुम्ही माझ्या पाठीमागे लावलेला जो काही एक बॅनर आहे त्याच्यावरती गुरुजींचा फोटो आहे, त्यांचं जर वैशिष्ट्य बघितलं, तुम्ही या पंडालमध्ये कोणत्याही कोण्यात गेला तरी त्यांची नजर तुमच्याकडेच येते. जी अनुभूती, चमत्कारिक अनुभूती तुम्हाला येईल. हा एक विशेष अनुभव आहे. प्रत्येकाने बघा, या कोण्यात उभा राहावा, इथं उभा राहावा, त्या कोण्यात उभा राहावा, तिकडे उभा राहावा, इथे उभा राहावा, गुरुजी तुमच्याच कडे बघतायत याची अनुभूती तुम्हाला येईल. हे एक या विशेष करून सांगावायचा आज मी पाहिलेला हा नवीन चमत्कार की एखाद्याचा फोटो बॅनरवर छापला तर तो बॅनरवरचा फोटो कधी कुणाकडे एकाच अँगलमध्ये बघतो, या सर्व अँगल मधनं बघत नाही. जय गुरुदेवजी. आपण सर्वजण नमन होऊन ये, विद्यार्थ्यांनी सुद्धा नमन होऊन शांत राहून हे गुरुवचन ऐकले त्याबद्दल खरंच मनपूर्वक आभार. असेच तुमचा प्रवास शांतिमय, आनंदीमय, उत्साहमय आणि आत्मउन्नतीमय हो अशी मी शुभकामना करतो. यानंतर आपण सद्गुरू आरती घेऊयात आणि त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे अनमोल प्रसाद. या प्रसादाचं वैशिष्ट्य नेहमी सांगावं का लागतं, तर याच्या पाठीमागचं 3 दिवसाचं कष्ट आणि त्याच्यातलं असणारं विज्ञान आणि आरोग्य हे प्रचंड अनमोल आहे की जो वारसा गुरूंनी आम्हाला दिलाय तो वारसा आम्ही सातत्याने टिकतो. एक आहे प्रसाद, तो म्हणजे मोदक, साधे मोदक, उकडीचे मोदक, अनेक प्रकारचे मोदक असतात. या मोदकामध्ये जो काही खोबरं वापरलंय हे आश्रममध्ये असणाऱ्या गुरुजी असताना लावलेल्या नारळाच्या खोबऱ्यापासून बनवलाय. त्या खोबऱ्याचं वैशिष्ट्य आणखी वेगळं, त्यात असणारा जो रस जो आहे म्हणजे पाणी, त्या पाण्यामध्येच त्याचा गुळाचा पाक करून तो एक प्रकारचा मसाला तयार होतो. त्याच्यामध्ये सुबाबळीचा डिंक आणि काही ड्रायफ्रुट्स घालून जो आरोग्यमय जबरदस्त असणारा आणि फार आपल्या शरीराला निरोगी करणारा आणि पौष्टिक न्यूट्रिशन भरलेला असा हा प्रसाद. दुसरा आणखी कौतुकास्पद सांगण्याचा भाग आहे ते म्हणजे शेवगा आणि कढीपत्त्याची चटणी. मृग नक्षत्र यावर्षी कदाचित 15 मेलाच उगवले की काय असा पाऊस पडायला सुरुवात झाला, पण खऱ्या अर्थानं मृग नक्षत्र हे 15 जूनच्या आसपास होतं. तिथपासून श्रावणापर्यंत ही चटणी प्रत्येकानं खायला पाहिजे. आपल्या शरीरात होणारा नैसर्गिक वात आणि पित्ताचा आटोक्यात आणण्यासाठी, निरोगी राखण्यासाठी समप्रमाणातली ही शेवग्या, देशी शेवग्याची पानं आणि देशी कढीपत्त्याची पानं विशिष्ट पद्धतीनं भाजून एकत्र करून घोटून जी चटणी केली जाते ती चटणी विशेष आहे. तिसरा पार्ट आहे याच्यामध्ये पांढऱ्या तिळाचा. तीळ आपल्याला कधी खाण्यात येतो? अनारशाला लावले किंवा वरती मैद्याच्या पदार्थांवर लावले. पण खऱ्या अर्थाने हा जुलै जो महिना आहे, आषाढीचा महिना जो आहे, यापासून सुरुवात करून तिळाला खाण्याला ते संक्रांती म्हणजे 14 जानेवारी पर्यंत आपण ती खात राहावी. जो पावसाळ्याचा काळ आहे, हिवाळ्याचा काळ आहे, तीळ गुळाबरोबर खावे आणि त्याच्यानंतर जानेवारी नंतर वसंत ऋतूचा जो पाडवा आहे त्या पाडव्यापर्यंत तो खडी साखरेतनं खावा. अशा पद्धतीचं एक गुरु परंपरेतनं आलेला रीतिरिवाज आहे. ती रीतिरिवाज सांभाळण्याचं जयश्रीमांनी काम करत असतात आणि अशा पद्धतीनं आरोग्यमय आणि वैज्ञानिक स्वरूपानं केलेला जो प्रसाद आहे, पुंगनूरच्या गाईच्या तुपाचा वापर, खिल्लार गाईच्या तुपाचा वापर आणि गीर गाईच्या तुपांचा वापर करून मोठ्या प्रमाणात हा जो काही मनभावे गेल्या 3 दिवसापासून विविध पद्धतीचे कष्ट करून या ठिकाणी सेवक वर्ग मनापासून जो कल्याणकारी प्रसाद बनवत आहेत तो कल्याणकारी प्रसाद खऱ्या अर्थानं प्रसाद तुमच्या अंगी लागावा अशी मी शुभकामना करतो आणि या मंगलमय दिवशी सगळ्यांनाच शुभेच्छा देऊन सद्गुरुचरणी नमन होतो.